जन्म झाल्यानंतर षटवी सहाव्या दिवशी प्रत्येक बालकाचं भालपट रेखाटते.
हा.
ज्याप्रमाणे भालपट रेखाटते, नियती नाचवत असते, प्रकृती घडवत असते, आपण फक्त कठपुतलीप्रमाणे निमित्ताच कारण असतो.
हा.
तेव्हा जे माझ्या नशिबात होतं तेच घडलं, तेव्हा या दोष तुमचा किंवा माझा नाही.
हेच मला तुम्हाला सांगायचंय. अहो, जसा भालपट तुमचा होता, जसं भाकीत तुमचं होतं त्याप्रमाणे तुमच्या जीवनात घडलं, मग माझंही भाकीत तसंच असेल. माझ्याही जीवनाचा जोडीदार राजकर्ते तुम्हीच असा, हे आपण का मान्य करत नाही?
कारण जर आणि तर या गोष्टींवर क्षत्रिय केव्हाच विश्वास ठेवत नाही. ते घडून गेलं ते माझ्या नशिबात आहे, पण जे घडणार आहे ते नियती घडविणार आहे. तेव्हा हे दैवी तत्व, आतापर्यंत मी तुझा मानस संवरण केला, तुझ्या इच्छेचा मी अनादर करू नये असं जर तुला वाटत असेल, आमचा मार्ग सोड.
राजे, अहो नियतीचा आपण बोलूच नाही. एक क्षत्रिय राजकर्ते तुम्ही आहात. क्षत्रिय राजकर्ता म्हटल्यानंतर तो आपल्या जीवनात किती लग्न करू शकतो. एक लग्न तुमचं झालंय, मग माझा स्वीकार का करत नाही?
क्षत्रिय राजकर्ता किती विवाह करू शकतोय मान्य आहे, पण क्षत्रिय राजकर्त्याने अनेक विवाह केलेच पाहिजे असं धर्मशास्त्र म्हणत नाही.
हो ना?
प्रत्येक जण राज्य विस्ताराप्रमाणे ज्याच्या त्याच्या मनावर अवलंबून आहे. माझा राज्य विस्तार माझ्यासाठी पुरेसा आहे, तेव्हा तुम्ही आम्हाला धर्मशास्त्रात अडकवू नका, आमचा मार्ग मोकळा करा.
तुम्ही वागता तुमच्या मनाप्रमाणे, पण मी जी इथं आले ना, फक्त माझी इच्छा पूर्ण करण्यासाठी आले, आणि जोपर्यंत माझी इच्छा पूर्ण होत नाही मी माघारी जाणार.
तिलोत्तमे, प्रेम एका प्रकारची उच्च भावना आहे, जिला जात नाही, धर्म नाही, कुणी कुणावरही करावं अशी भगवंताची देण म्हणजे प्रेम आहे.
हा,
पण जोपर्यंत दोन मने एकत्र येत नाही तोपर्यंत प्रेम होत नाही. तुझी इच्छा आहे, माझी इच्छा नको, माझी इच्छा नसेल प्रेम होणार नाही.
अहो त्या इच्छेची गरज मला आहे. तुम्ही तुमच्या तत्वाचे एकनिष्ठ आहात, आणि जोपर्यंत माझ्या मनी असणारं स्वप्न पूर्ण होत नाही हा तुमचा मार्ग मी केव्हाही सोडू शकत नाही.
काय करशील, काय करशील,
जेवढ्या तुम्ही हट्टी आहात ना त्यापेक्षाही तिलोत्तम हट्टी आहे. मी एक देवतत्व आहे, मी एक देवतातील घटक आहे, एवढं मात्र ध्यानी ठेवा. वेळ प्रसंगी तुमच्या जीवनात वाटत तो प्रसंग मी उभी करू शकते.
काय करशील ते सांग.
अहो तुम्हाला काय वाटलं, नकार दिलात म्हणून माझी इच्छा अपूर्ण राहणार आहे की काय?
पूर्ण करशील?
इच्छा माझी केव्हाही अपूर्ण राहू शकत नाही.
कोणत्या तऱ्हेनं पूर्ण करशील?
आणि इच्छा कशी पूर्ण करावी हे नक्कीच मला माहित आहे. मागील इतिहास तुमच्या डोळ्यासमोर तुम्ही ठेवा. विश्वाच्या आतापर्यंत घडलं ते काय घडलं? अहो पुरुषानं एका स्त्रीवरती जबरदस्ती केली आणि स्वतःची इच्छा पूर्ण केली, पण आज एक स्त्री एका पुरुषावर जबरदस्ती करणार आहे आणि स्वतःची इच्छा स्वतः पूर्ण माझी शत्रू नाही राजे, थांबा. उचललेली पावलं जागच्या जागी स्थिर करा. शेवटी माझ्या प्रेमाचा धिक्कार तुम्ही केला. माझं प्रेम स्वतःच्या पायदळी तुम्ही तुडविला. मग तो राजकर्ता माझा होऊ शकत नाही, तो या विश्वात कुणाचाही होऊ शकत नाहीये. आता माझ्या लक्षात आलंय, तुम्हाला झालाय ना हा फक्त अहंकार झालाय. हा अहंकार कशाचा आहे? हा तुमच्या सौंदर्याचा अहंकार तुम्हाला झालाय, तुमच्या पराक्रमाचा अहंकार तुम्हाला झालाय. पण ज्यावरती आपण मला नकार दिला याचा पश्चाताप तुम्हाला आयुष्यभर झाला पाहिजे.
काय करशील ते सांग.
आणि त्यासाठी राजे, तुम्हाला एकच शासन आहे आणि ते शासन कोणतं असेल तर माझ्या मुखातील ही शाप ऐका. राजे, तुम्हाला शाप कोणता आहे? वैभव संपन्न असे राजकर्ते तुम्ही आहात. जे वैभव, जे सुख तुम्हाला प्राप्त झालंय, मग राजे, ते सुख, तेच वैभव अहो तुमच्यापासून दुरापास्त होईल, दुरापास्त होईल, दुरापास्त होईल.
संरक्षण मी तुझं केलं, उपकार तुझ्यावर केले, उपकाराची परतफेड चांगली केली. स्वतःची शारीरिक भूक मी पूर्ण करू दिली नाही, स्वतःची प्रणय वासना मी पूर्ण करू दिली नाही. म्हणून दैवी तत्वाचं आणि ब्रह्म तत्वाचं शेवटचं शस्त्र म्हणजे शाप दिला. पण एक गोष्ट कायम लक्षात ठेव, कावळ्याच्या शापानं जर का गाई मेल्या असत्या, गवळीवाडे केव्हा दोष पडले असते. सारे त्याची पोट देव पडाला, सारी बुद्धी पडाला, राजकर्ता तत्वापासून तत्वापासून झाला.